आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
ईश्वरपूर-ताकारी रस्त्यावर भीषण अपघात, सुपर कॅरी वाहनाचे मोठे नुकसान, चालक जखमी. राजाराम बापू साखर कारखान्याच्या गाडीतळाजवळ आज शुक्रवारी वेळ दुपारी 4 वाजता ग्लुस्टर आणि सुपर कॅरी या दोन वाहनांमध्ये झालेल्या भीषण धडकेत सुपर कॅरी वाहनाचे लाखो रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे. तर सुपर कॅरीचे चालक खंडू खोत राहणार ईश्वरपूर दत्त टेकडी हे जखमी झाले आहेत. हा अपघात इतका गंभीर होता की धडकेनंतर सुपर कॅरी वाहन विरुद्ध दिशेला जाऊन पलटी झाले. जखमी अवस्थेतील चालक खंडू खोत यांना उपचारासाठी तातडीने ईश्वरपूर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. नेमके काय घडले? घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ग्लुस्टर क्रमांक MH 12 YF 3132 चालकाचे नाव समजू शकले नाही. ही गाडी कराडहून साखराळेकडे जात होती. मात्र चालकाकडून रस्ता चुकल्यामुळे गाडी कारखान्याच्या गाडीतळापासून थोडी पुढे गेली. परत मागे येण्यासाठी ग्लुस्टरच्या चालकाने गाडीचा वेग कमी केला. नेमक्या याच क्षणी पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या सुपर कॅरी क्रमांक MH 10 DT 8413 वाहनाने ग्लुस्टरला मागच्या बाजूने जोरदार धडक दिली. वाहनाचे मोठे नुकसान झाले. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की सुपर कॅरी वाहनाच्या क्लीनर साईडची बाजू पूर्णपणे तुटून गेली असून वाहनाचे मोठ्या प्रमाणात लाखोचे नुकसान झाले आहे. दुसरीकडे ग्लुस्टर वाहनाच्या ड्रायव्हर साईडच्या पाठीमागील बाजूचा पत्रा उचकटून नुकसान झाले आहे. या अपघातामुळे दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून अपघाताची नोंद करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत ईश्वरपूर पोलीस ठाण्यात सुरू होती. ईश्वरपूर पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.